हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग मस्तपैकी आणि सगळ्यांना शुभ प्रभात. आणि मी फिरतो इकडंच वाना वाना. आज उशीर झाला आहे व्हिडिओ काढायला, 9 वाजत आल्यात. थोडं कामानिमित्त उशीर झालेला आहे मित्रांनो, घ्या समजून. मम्मीचं चाललाय स्वयंपाक, आकाचं काय चाललंय कोणास ठाऊक. मम्मी भांडी घासती काय? मम्मी घासती मित्रांनो चहाची भांडी. आणि आणि ही चाललंय शाळांचं नियोजन. आका झाला का स्वयंपाक? आका काय भाजीचं नियोजन काय आहे आज? संग्राम सकाळ शाळा ते लवकरच गेला असं ना? पोरं सगळीच गेली असते ना आज लवकर, सकाळ शाळा आहे त्याच्यामुळे. असं चाललंय नियोजन मित्रांनो. कतरांनो इथं पेंड्या उभा करून ठेवल्यात छेगवाणी मस्तपैकी. आणि हिटरमध्ये पाणी सोडलंय काय का? हिटरमध्ये सोडलंय पाणी. आणि गँगस्टार सगळं असं झालंय वातावरण मस्तपैकी मस्तपैकी. ओके मग ते मला वदमा आहेत का नाही पिकली काय माझ. रेडा डॉन, ए रेडा डॉन, क्या चल रहा है डॉन तेरा? आपल्याला वळखते गँग. कसं आहे, जबर आहे का नाही? काय फिक्स काय नाही करत आहे. जाय टायमाला जाऊ, बघू आता काय होतंय नियोजन पोरांचं. झालं तर ना जायचं, नाही नाही कॅन्सल. आव जायचं एकादशीच्या आधी म्हण, उद्या जाऊन जमन होय तेव्हा एकादशी दिवशी. हा उद्या पायऱ्या सुद्धा उतराय खाली जागा राहायची नाही रामेश्वरला. उद्या काय लय गर्दी राहीन का गत आहे उद्या? काय उद्या मोठी एकादशी आहे म्हणून म्हणतोय ना. होय का? हा ना का साफसफाई करायला गेलं काय ते? काय तोडतात वाड्यात काठाडे तीन मागास तर होतं गाड्या तिथं, मग आता काय माहित नाही आहेत का नाही ती. त्या चांदणे पेंटरने आका इथंच ठेवली काय ती शिडी?
ताजं वय नेलच नाही म्हण की इथंच ठेवलंय. पेंटरचा बरंच राहिला इथं मित्र हो. अशा प्रकारे इथं किती गार सावली, हा हा, किती भारी वाटतंय, मस्त मस्त गार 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 वाटतंय, गार गार वाटतंय. ताई रोप टाका अजून 10-15 दिवस तर आबा म्हणतात थांबायचंय. आ काका म्हणला वाटतं 15 दिवस नका टाकू अजून. पाहुणा आला पाहुणा. आ 15 दिवस हो, बरोबर आहे बरं का. उडदाला फुलं कुठं लागलेत अजून तवा? फुलं लागल्यावर टाकलं तरी जमतंय ना. हो ना. ओ चिमण्या गेल्या का घरात? चिमण्यांचं काय हुरसळा उठलाय नुसतं, चिमण्या घरातच येतात मित्रांनो. काय सांगा तुम्हाला, प्रकार वेगळा झालाय विषय.
परवा दिवशी कालच एक ही झाली फॅनला.
मित्रांनो काय होतंय, फॅन चालू केला का नाही चिमण्या त्याला धडकून मारते तो, दुसरं काय नाही. चिमण्या यायचं काय विषय नाही, घरात आल्या चांगलंच आहे उलट, पण ती धडकून मेल्यावर उगाच वाटतंय. सांगा बरं तुम्ही, फॅनला धडकलं की जीव जातोय खाट दिसणार लगेच. त्यांना काय कळतंय तेव्हा, मुक्या प्राण्यांना काय कळतंय, मुखा जीव आहे मुखा.
ते ह्याचं कुत्रं मेलं काय बायाचं?
कोणाचं? होय की कवाच काल 2-3 दिवस झाले की का आपल्या कुत्र्यासारखं झालं सेम टू सेम ताय.
तो होय.
होय म्हण. ते ला आका आपलं कसं मेलं तर बायाचं मेलं आका.
मेलं असेल.
काय आता काय करा त्याला,
त्यामुळे आणायचं नाही आता, बस झालं होतं, जाऊ दे.
आता आणायचंच नाही रे बा. होय आका साहेब,
काय लहानाचं मोठं करायचं आणि मरायचं.
एवढं मोठं लट करून किती मोठं झालं का आपलं कुत्रं ताय. आमचा डोक्या लय मोठा झालता मित्रांनो, एक्सपायर झाला, काय उपयोग झाला नाही. वहिनी झालंय घर पुसून. वहिनीची आमच्या लय स्वच्छता असती, सोपं नव. वहिनीची स्वच्छता जगाच्या पाठीवर नोंद होईन त्या स्वच्छतेची.
<laughs> स्वच्छता आहे तर दुनिया आहे होय. स्वच्छता.
तर उलट माश्या येत नाही.
वहिनी आमच्या 2-3 दिवसाला घर फिर पुसून टाकाटक मध्ये असतात, रदाडपणा नाही होय वहिनी. स्वच्छताला महत्व देतात म्हणायचं थोडक्यात, बाकीचं काय.
माश्याने यायला लावले.
आमची पिल्लं बघा कुठं बसल्यात, तो का अवजाराव पेरण्या अवजाराव खाली वर नाद करते काय म्हणतात. आज पिल्लं सोडल्यात काय मम्मी?
त्यांचीच आपली नाही.
आकावालीत काय? मला वाटलं आपल्यावालीच आहे. आमच्या आकाची पिल्ले आहेत मित्रांनो, आकाची ही शर्ट आकाची, पलीकडली जाळी आकाची, पेरण्या अवजार आमचं. विषय टॉपचा. आमचं खोरोडा, खोरोड्यात पक्षी आहेत आमच्या. हो पक्षी बोलताय इसको, पोल्ट्री वाले लोग पक्षी बोलते, हम बोलताय कोंबडी कोंबडा. काय मित्र खरंय का? आपण कोंबड्या म्हणतो, गावठी माणसांचं काय असतं. आज पोरं 12लाच घरी येतात म्हणायचं शाळेतली.
आज कुठे ये दादा?
सुट्टी आज, आज सुट्टी, शनिवारची दुपारनं सुट्टी असते, सुट्टी. हो का असलं ढव झाल्यात शेडमध्ये बघा.
चिमण्याला काय
काय करते आता
काय यायला लागलेलं झालं.
चिमण्या घरातच. हो का असला वाचवाच करते. हो का कसलं करते बघा, शेडमध्ये कसं झालंय. काय सांगण्यात मजा आहे का सांग बरं तुम्हाला. असा विषय करतात, त्यामुळे गुरु बाहेर बांधायची बाहेर येते. सकाळ उठलं की तेव्हा तिकडे झाडाखाली घाण करतात लई. घाण केल्यावर अडवते मित्रांनो, बाकी काही नाही. अंग भरून घेतात मग धुवा लागतात. धुला की विषय खोल होतोय. आव गुचिड होत्यात ह्या गाणीने. असले गाणं असले की गुचिड होत्यात लगेच. शेरडा खेळत्यात टकरीत दिसल्या का? असा टॉपचा विषय. घरचं नियोजन सांगायचा प्रयत्न काय आजचा विषय. आजचा विषय काय नाही, देवाला जायचं चाललंय नियोजन, पण काय फिसकळू बी शकतं, काय अडचण नाही. त्यामुळे काय इतकं म्हणजे असं काय टॉपचं नियोजन नाही, ढेबाळचं नियोजन आहे. झालं तर झालं, नाही तर नाही, काय विषय नाही लय मोठा.
लाईट येते, अजून नाही आली. आबाने मला गुरं फवारायला सांगितल्या, STPने गुरं धुवायला सांगितल्यात. आणि बघू लाईट आल्यानंतर काय होतं जेव्हा निर्णय थोडाफार. आमच्या गुरं बसल्या सध्या. गोचिड लय झाल्यात मित्रांनो, गोचिड अंगावर चढायला लागले, त्यामुळे ती गोचिडांची घ्यावं लागेल ना मस्तपैकी एक फवारणी. अशी मी कसा दिसतोय काळा काळा. मी पावडर लावित नाही, पावडर not, काहीच लावित नाही, पावडर फिवडर तसला धंदा करीत नाही. चला मित्रांनो, 10 मिनिटाचा व्हिडिओ झाला, मी करतो व्हिडिओ. भेटू सायंकाळच्या भागात. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.